कृष्ण माऊली हरिमावली ओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला शिवशंभू महादेवाचे खूप सोपे अगदी सहज म्हणता येणारे भजन ऐकवणार आहे भजन तुम्हाला आवडेलच असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनल वर नवीन असाल मावली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद सुटला माझा पदर बहिन नव्हते भानात सुटला माझा पदर बहिन नव्हते भानात शंकराच्या पौज साथी जाते म्हणत शंकराचा पौज साथी जाते म्हणत सुटला माझा पदर बहिन नव्हते भानात सुटला माझा पदर च पूजेसाठी साथी दात म्हणत शंकरच्या पुजे साथी दात म्हणत पाणी घेत घेत तातत गडवा वा पाणी घेत घेत तातत आणि शंकरच्या तुजे साथी दात म्हणत शंकरच्या तुझे साथी सुतला माझा पदर बाई मी नव्हते भानात सुतला माझा पदर बाई मी नव्हते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात बेल घेते फूल लगे भागाच्या पूजेसाठी जात शेवनात शंकरांच्या पूजेसाठी जात शेवनात शीतला माझा पदर बाई मी नावचे भानात तर शीतला माझा पदर बाई मी नावच्या भानात आणि शंकरभाच्या पूजेसाठी जात ठेवनात शंकराच्या पुजेसाठी साथी जात म्हणत भस्म घेते गंध घेते घेत तापत भस्म घेते गंध घेते घेत तापत आणि पुजेसाठी पुढे साखी जात म्हणत शंकर रा जात माझा पदर शंकर चपगेसाठी जात म्हणत शंकर चपेसाठी जात म्हणत राड गीते पपूर घेत गेट तातत राड घेते पपूर गीते भेत तापत आणि शंकराचा च सती जात म्हणत करैी दात म्ह म्हणत शीतला पदर बाई बहिनात भानात शीतला माझा पदर बाई नाच भानात आणि शंकरात पैसापुळी दात म्हणत शंकर चप जय सातळी दात म्हणत नारे बाबा पूजे साथी जात वनात सांग बघाच्या पूजेसाठी जात म्हणत सुतला मपदर पदर भात सुतला मदर बनत भात आणि पूजे साथळी जात वनात शंभरच्या पूजे जात बाई शंकरच्या कबेसाठी जात म्हणत